शाहीर हा स्त्री शक्तीच गाते गुणगान हो जी, स्त्री शक्तीच गाते गुणगान हो जी, स्त्री शक्तीच गाते गुणगान हो जी. आदिशक्ती प्रथम नमुनी. आदिशक्ती प्रथम नमुनी, चरण वंदुनी शरण जाऊ आदिमायेला, सृजनाच्या महास्रोताला हो जी जी. सृजनाच्या महास्रोताला हो जी जी जी. सृजनाच्या महास्रोताला हो जी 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 जी. पोवाडा फार मोठा आहे. मी शायरी कशी लिहिली, कुठले लिहिली, याचाही त्याच्यामध्ये प्रास्ताविकामध्ये भाग येतो. मी इथे फक्त मला आवडणारे काही चौक मांडणार आहे, ते असे. पाटलाची धनगरी पोर, पाटलाची धनगरी पोर, चंद्राची कोर, चतुर हुशार तेज तर्रार, चतुर हुशार तेज तर्रार, चतुर हुशार तेज तर्रार, परकरी पोर मोठी बाणेदार हो जी, परकरी पोर मोठी बाणेदार हो जी जी, परकरी पोर मोठी बाणेदार हो जी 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 जी. का कपट खेळता खेळी, चाळीस हजाराची फौज घेऊन राघोबा दादा नर्मदेवरती बसले आणि तुकोजी बरोबर तलवारीच्या टोकाला चोळी बांधली आहे, बांगड्या बांधल्या आहेत आणि अहिल्यादेवींनी लखोटा पाठवलाय. काय होतं लखोट्यात? का कपट खेळता खेळी, का कपट खेळता खेळी, दैवते भाळी अवेळीचे वेळी, दुःखाचे काळी, समजता मला खुळकी दुबळी, समजता मला खुळकी दुबळी, घेऊन बायांची मी फौज फळी, घेऊन बायांची मी फौज फळी, आम्ही मर्दानी लेखी बाळी, आम्ही मर्दानी लेखी बाळी, तुम्हा चढवू हो बांगडी चोळी हजी, तुम्हा चढवू हो बांगडी चोळी हजी, तुम्हा चढवू हो बांगडी चोळी हजी, जी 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 जी. ऐका राघोबा काय सांगते नीट कान देऊन, ऐका राघोबा काय सांगते, तलवार घेऊन सज्ज उभी ही होळकरांची सून, हरले मी जरी होळकरांची किरत करून जाईल, तुम्ही हरला तर जन म्हणतील हा बुडग्या बाईल, बुडग्या बाईल, हा हा बुडग्या बाईल. बाया बापड्या.
करून हरला षंढती तलवार, तोंड दावण्या तुम्हा जगीना जागा उरणार, जागा उरणार जगिया जागा उरणार, जागा उरणार जगिया जागा उरणार, जागा उरणार जगिया जागा उरणार. धर्मशाळा आणि अन्नछत्रे ती पाठशाळा नी घाट नदी तीरी, रस्ते वाडे पूल बांधले, पाणपोया बारवान विहिरी, पेठा वसल्या नगरी नगरी, गर्दी फुलली तीर्थक्षेत्री, जीर्णोद्धारे नटली देवळे, गावोगावी जत्रा उसळे, चोरी टाकून खामही दिधले, भिल्ल पेंढारी ते वसविले, कथा कीर्तने आणि प्रवचने, देवरंगणी रंग रंगले, देवरंगणी रंग रंगले, देवरंगणी रंग रंगले. मोरोपंती आर्या केका मोहरू दळाली, शाहिरी अनंत फंदीची सर्वांगे बहरली. खुशाली रामे लिहून घेतला अहिल्या कामधेनू, साध्वी तपस्वी देवी अहिल्या गुणा किती वाणू, तुझ्या गुणा किती वाणू, तुझ्या गुणा किती वाणू. मुत्सद्दी राजकारणी हे मुत्सद्दी राजकारणी, कर्मयोगिनी धर्मकारिणी, लोकधारिणी, दानशूर धैर्यशील रमणी, दानशूर धैर्यशील रमणी, तेजस्विनी तू रणरागिणी, तेजस्विनी तू रणरागिणी, तू सुलक्षणी कल्याणी, तू सुलक्षणी कल्याणी, तू पुण्यश्लोक महाराणी, तू पुण्यश्लोक महाराणी. अहिल्या नमन तुझ्या चरणी हरी, अहिल्या नमन तुझ्या चरणी हरी, अहिल्या नमन तुझ्या चरणी हरी, अहिल्या नमन तुझ्या चरणी हरी. जी रहा जी, जी रहा जी, जी रहा जी. खरं म्हणजे पोवाडा खूप मोठा आहे, प्रत्येक प्रसंग आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामधलं निवेदन.
केवळ प्रजेसाठी, इंदोर संस्थांसाठी अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरना त्यांच्या या वारसास्थळी मी विनम्र अभिवादन करून माझी एक छोटीशी कविता सादर करते. अहिल्यादेवी. तत्वज्ञानी पुण्यश्लोक राणी अहिल्यादेवी. पती निधनाने खचली जरी बनली दिनांची आई. तत्वज्ञानी पुण्यश्लोक राणी अहिल्यादेवी पती निधनाने खचली जरी बनली दिनांची आई. पुण्यवान कनवाळू दुरितांना जवळ घेई, पुण्यवान कनवाळू दुरितांना जवळ घेई, इतिहासाची सुवर्ण पाने लीन तिच्या पायी. विहिरी तळे धर्मशाळा बांधली आश्रयस्थाने, विहिरी तळे धर्मशाळा बांधली आश्रयस्थाने, जिवंतपणी सन्मानित केले पुण्यश्लोक नावाने.
त्यागमूर्ती सात्विक पद राणीचे भूषवी, त्यागमूर्ती सात्विक पद राणीचे भूषवी, कीर्ती तिची सत्याने साकार नाही फसवी. केले थोर नाव सासर आणि माहेराचे, केले थोर नाव सासर आणि माहेराचे, बनली रणचंडी ही सार्थ स्त्री जन्माचे. ममतेची मूर्ती संकटी होई दृढ आणि करारी, ममतेची मूर्ती संकटी होई दृढ आणि करारी, निर्धार तिचा पाहून राघोबाही फिरले माघारी. संतती सुख नसे परी प्रजेस मुलासम जपले, संतती सुख नसे परी प्रजेस मुलासम जपले, गरीब दरिद्री दुबळ्या विधवांचे अश्रू पुसले. शब्दाशिवाय कृतीतून इतिहास पर्व रचले, शब्दाशिवाय कृतीतून इतिहास पर्व रचले, नमन तुझ जन्मदिनी मस्तक हे झुकले. नाही झाली अशी राणी पुढे नाही होणार, नाही झाली अशी राणी पुढे नाही होणार, गुणवान कर्तृत्वाचे राष्ट्र सारे तिचे गाणार. आम्ही करतो प्रणाम आणि गातो गुणगान, आम्ही करतो प्रणाम आणि गातो गुणगान, जागोजागी उभी स्मारके, जपतो थोरसान, जपतो थोरसान. धन्यवाद.
क्या बात है.
खूप छान. चला.
मानकोजी सुशीला माता पोटी जन्मले कन्यारत्न. कन्यारत्न होते तेजस्वी फार, दिले मुखावर धर्मसंस्कार. दिसे बाळाचे पाय पाळण्यात, दिसे बाळाचे पाय पाळण्यात, नाव ठेवले अहिल्या पाळण्यात. कन्या तेजस्वी चतुर हुशार, चंद्रकले सम दिसे सुंदर. बालपणी अध्यात्म धडे गिरवत, लिहिण्या वाचण्या घरी शिकवत, मिळाले होते गर्भात अध्यात्म संस्कार. जाये देवदर्शना मंदिरात फार. बाल अहिल्या नदी किनारी खेळत खेळत शिवपिंड वाळूची बनवत, पाहे मोडू नये शिवपिंड म्हणून वर, स्वतः शिवपिंड कवटाळत श्रद्धा थोर. भेट होई राजे मल्हारराव नदी किनाऱ्यावर, श्रद्धा धारिष्ट दिसे आचरणात. सून करावी होळकरांच्या मनात, सून करावी होळकरांच्या मनात, आठ वर्षाच्या अहिल्या खंडेरायाचे झाले विवाह संस्कार. राजे राजे होळकरांनी दिले संस्कार.
अरे अरे, माईक बंद पडलं. मला तसंच काय नाही येत आहे काय मला मला ऐक- ऐकू येतं.
दुसरा आहे का बघ, दुसरा का लाईट गेली?
राजे होळकरांनी दिले संस्कार.
चालू चालू हा.
धर्मरक्षणा, सती प्रथा, रूढी परंपरा जतन जतन करण्या धर्मसंस्कार दिले बाल अहिल्ये अहिल्येवर संस्कार. युद्धात होई खंडेरायांचे धारातीर्थ, कोसळे दुःख तारुण्यात. होळकराव करी विरोध तरी करी सती प्रथा, बन सुनेला केला लेकी सम सांभाळ, केले योग्य संस्कार. केला संस्कार दत्तक तुकोजी पुत्र, राजगादीचा केला स्वीकार. युद्ध धडे शिकवी अहिल्या थोर, राजे होळकरांनी दिले युद्ध संस्कार.
होळकरांच्या मृत्यूनंतर केला राजगादीचा स्वीकार, झाला राज्याभिषेक संस्कार, केला सुरू राज्यकारभार. मराठा साम्राज्य माळवा प्रांत केला राजकारभार. तुंगापासून केले संरक्षण, शिवभक्त होत्या थोर. बांधिले भारतभर नदी घाट, केला शिवालयांचा जीर्णोद्धार. द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक, परळी वैजनाथ धर्मशाळा स्थापना. झाल्या मंदिरांच्या आश्रयदात्या, धर्मरक्षणा जन्म जिजवला माझी अहिल्या थोर. पुण्यश्लोक राजमाता पदवी मिळे थोर, झाले अहिल्यादेवी नाव अजरामर.
क्या बात, मस्त.
महाराष्ट्र.
देवालय
माईक माईक कुठे आहे दुसरा माईक?
देव अंतरात नांदे, देवदाही देशी दोंदे, देव आठाई सागरी, देव आहे चराचरी, देव शोधोनिया पाही, देव सर्व भूता ठाई, देव देवाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देवाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव मूर्तीत नामावे तीर्थ.
अस्तित्व आहे असं दिसतं ते. नंतर ते आपण इतक्या वयात झालो, ते सगळं सामावून घेऊन मग होईल होईल. आपल्या आपल्या कलाकार दगडामध्ये
होय होय.
क्या बात है. हा हा एक भाव करता अवघा क्या बात है.
आ, आ, अवघा भाव सरता झाला, जन विजन झाले आ, जन विजन झाले आ, जन विजन झाले
झाले आ जन विजनन झाले आ जन विजनन झाले आ.
आठवनाही सुख दुःखा, आठवनाही सुख दुःखा, आठवनाही सुख दुःखा, आठवनाही सुख दुःखा, सुख दुःखा, आठवनाही सुख दुःखा, नाचे तुका कौतुके, नाचे तुका कौतुके,
भजने टाका.
नाचे तुका कौतुके, नाचे तुका कौतुके, नाचे तुका कौतुके,
मृदुंगाचा बोल आहे, मृदुंगाचा. भजने टाका लावा ना, भजने भजने टाका लावा.
तुका कौतुके, तुका कौतुके, तुका कौतुके, जन विजन झाले आ, जन विजन झाले आ, विठ्ठल नामा प्रमाणे, विठ्ठल नामा प्रमाणे, विठ्ठल नामा प्रमाणे, जन विजन झाले आ, जन विजन, जन विजन, जन विजन झाले आ.
बस.
पंढरीनाथ.